लाडक्या बहिणींनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. वीस डिसेंबर ही तारीख आपण जवळपास ओलांडलेली आहे, मात्र अजूनही नोव्हेंबरचा सतरावा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्याबाबत विलंब होतो आहे, उशीर होतो आहे. मात्र याबाबत अनेक चुकीच्या बातम्या येत आहेत की तीन हजार रुपये मिळायला सुरुवात झाली, एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात झाली, या बारा जिल्ह्यामध्ये मिळाले, त्या तेरा जिल्ह्यामध्ये मिळाले, लाडक्या बहिणी नाचायला लागल्या, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, अमकं ढमकं ढमकं, या सगळ्या खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्या असतात. सरकारकडून किंवा सरकारी सूत्राकडून अशी कुठलीही घोषणा झालेली नाही किंवा कुठलीही माहिती समोर आलेली नाही. एकवीस तारखेला नगर परिषदांचे निकाल जाहीर होणार आहेत, त्याच्यामुळे त्या गदारोळात रविवारचा सुट्टी असल्याने सरकार आणि राज्यकर्ते त्याच्यामध्येच मशगूल राहणार आहेत की कुणाला किती जागा मिळाल्या, कुणाला किती कुठं काय मिळालं, याचं हे हिशोब जुळवाजुळवी सगळी चालणार आहे. आणि अशातच दिवाळीनंतर जे काही आहे तर दिवाळीचं बोनस दिलं जाईल, हे दिलं जाईल, ते दिलं जाईल. एकवीसशे रुपयाबाबत सुद्धा विधिमंडळामध्ये तो प्रश्न चर्चेला आला होता अधिवेशनादरम्यान, तर त्यावेळेस योग्य वेळ आली तेव्हा देऊ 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 शिंदे साहेबांनी घसाबायशेपर्यंत सांगितलं. आणि सरकारकडे सध्या पैशाची तरतूदच नाही की सरकारने एवढे मोठे घोटाळे करून ठेवलेले आहे. काल परवा मुख्यमंत्र्यांच्या भावाच्या नावावर एकशे पंचेचाळीस कोटीचा घोटाळा समोर आलेला आहे. अर्थमंत्र्यांच्या मुलाच्या नावावर सुद्धा काहीतरी अठराशे कोटी रुपयाच्या व्यवहाराचा किंवा एकवीस कोटी रुपयाच्या त्या काही खरेदी विक्रीचा घोटाळा समोर आलेला आहे. यापूर्वी अर्थमंत्र्यांच्या नावावर सुद्धा सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा आला होता, चर्चेत आला होता. मग ते खरं खोटं ते देवालाच माहीत आणि त्या घोटाळे करणाऱ्यालाच माहीत. आम्ही त्याच्याबद्दल काही बोलणार नाही किंवा तुम्हीही बोलू नये, कारण आता पाप पुण्याचा हिशोब काही राहिलेला नाहीये आणि आपण सगळे तुम्ही आम्ही लाचार अगतिक झालेलो आहोत. आपण तुम्ही आम्ही सगळे सरकारच्या योजनावर अवलंबून झालेलो आहोत असं म्हणायला हरकत नाही, कारण हाताला काम नाहीये, रोजगार हमी योजनांचे पैसे जरी तेही वेळेवर भेटत नाहीत. डीबीटी अंतर्गत कुठल्या तरी दुसऱ्याच खात्याला गेला असं सरकारकडून सांगितलं जातं, त्यातही कुणाला पैसे दिल्याशिवाय त्याची माहिती मिळत नाही. रोजगार सेवकापासून तर केंद्रीय मंत्रालयापर्यंत सगळ्यांना, म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांना चिरीमिरी दिल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. न खाऊंगा न खाने दूंगा ही घोषणा करून हे सरकार सत्तेत आलं होतं. मात्र आम्ही झोळीवाले बाबा आहोत असं सांगून या सरकार दोन हजार चौदा मध्ये सत्तेत आलं. भक्तांना याचा राग येऊ शकतो, मात्र तुमच्या आमच्या हाती आता झोळी घेण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्ही आम्ही सगळे अजून कफल्लक झालेलो असू यात आता येणारे दिवस हे लवकरच त्या दृष्टीनं सगळी राज्यकर्त्यांची वाटचाल सुरू आहे. पीक विम्याचे घोटाळे होतात, आणखीन कुठले कुठले घोटाळे होतात, बँकांचे घोटाळे होतात, बँकांच्या खात्यातून पैसे कटतात, टॅक्स कटतो, हे सगळ्या भानगडी सुरू आहेत. आणि अशातच मग आता नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, तर रविवारी या निकाला झाल्याच्या नंतर सोमवारी पुन्हा सरकारचं काम, प्रशासनाचं कामकाज सुरू होईल. आणि अशा स्थितीमध्ये जर निराधाराचे पगार लटकलेले आहेत, लाडक्या बहिणीचे हप्ते लटकलेले आहेत, तर जर पैशाची तरतूद झाली तर अचानक कुठेही कधीही पैसे येऊ शकतात किंवा आता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सतरावा किंवा अठरावा हप्ता एकत्रित तीन हजार रुपये येऊ शकतो किंवा जर थोड्या तिरक्या पैशाची तरतूद झाली तर सतरावा हप्ता येऊ शकतो, दीड दीड हजार रुपये येऊ शकतात किंवा जानेवारीमध्ये पंधरा जानेवारी नंतर तीनही महिन्याचे एकत्रित हप्ते म्हणजे सतरावा, अठरावा आणि एकोणीसावा असे एकत्रित साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्याला येऊ शकतात. याबद्दल सध्या तरी सांगणं कठीण आहे. ई केवायसी बाबत जे काही आहे तर एकतीस डिसेंबरची मुदत दिलेली आहे. सरकारकडून ज्यांना पती नाहीत किंवा जे कागद अपलोड करायला सांगितलेले आहेत तर त्याच्याबाबतही सरकारकडून काही अपडेट नाही, कारण प्रशासकीय यंत्रणा, सरकार, राज्यकर्ते हे घोटाळे पचवण्यामध्ये आणि निवडणुकांमध्ये सध्या व्यस्त आहेत, गुंग आहेत. त्याच्यामुळं त्यांना तुमची आमची सध्या आठवण येणं तरी अवघड आहे. मग अशा स्थितीमध्ये सध्या तरी ज्या दिवशी ते खात्याला येतील तर त्या दिवशी आपण सगळ्यात आधी या चॅनलवर त्याची माहिती देऊ. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर इतरांना शेअर करा, नसेल आवडलं तर जागेवरच ठेवा. तुर्तास धन्यवाद.